ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तीन फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी हा सुवर्ण दिवस होता. इतिहासाच्या पानामध्ये लिहिण्यासारखा हा दिवस होता, कारण ह्या दिवशी दोन महान संतांची, जिवंत संतांची ह्या भूतलावर भेट झाली. पोप जॉन पॉल दुसरे भारत भेटीसाठी आलेले होते आणि ते कलकत्ता येथे निर्मल हृदय आश्रम येथे जाऊन मदर तेरेसा ह्यांची भेट घेतली, त्यांच्या कार्याची पाहणी केली आणि त्यांना शाबासकी दिली. इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ यांचं नाव आपण ऐकून आहोत. त्यांचे चिरंजीव चार्ल्स म्हणजे सध्याचे राजे चार्ल्स तिसरे ह्यांची पत्नी म्हणजे Diana, Lady Diana, Princess Diana, राजकुमारी डायना, सुंदर अशी दिसणारी, श्रीमंतीमध्ये वाढलेली, राजमहालमध्ये वास्तव करणारी आणि माझ्या प्रिय बंधू बहिणो, गोरगरिबांची तिला कळ कळ होती, तिला कीव येत होती आणि तिने मदर तेरेसा ही तिच्या कार्याविषयी माहिती घेतली आणि ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भारत ह्या देशामध्ये येऊन कलकत्ता येथे जाऊन मदर तेरेसाची भेट घेतली, तिच्या कार्याची पाहणी केली आणि पुन्हा एकदा सढळ हस्ते मदत केली. क्रिकेट जगामध्ये दिग्गज असे cricketer Steve Waugh, Australian cricketer, ज्यांनी अनेक पारितोषिक मिळवलेली होती आणि माझ्या प्रिय बंधू बहिणो, ते देखील कलकत्ता येथे येतात, मदर तेरेसाचे कार्याची पाहणी करतात आणि त्याच्या तिच्या कार्याने ते प्रभावित होतात. ते म्हणतात की माझ्या जीवनामध्ये हा टर्निंग पॉइंट आहे. तिच्या कार्याने एवढे प्रभावित होतात की आपल्या मायदेशी जाऊन ते अशा अनेक गोरगरिबांच्या सेवेसाठी संस्था निर्माण करतात. बंधू भगिनींनो, मनुष्याच्या जीवनामध्ये गाठी भेटी ह्या फार महत्वाच्या असतात. दैनंदिन जीवनामध्ये अनेक लोक आपल्याला भेटत असतात. मनुष्याचं जीवनाची सुरुवात म्हणजे जन्माने होते. बाळ जन्माला आल्यानंतर अनेक लोक त्याला भेटायला येत असतात. त्याला ओळख घेता येत नाही, त्याला बोलता येत नाही, परंतु अनेक लोक त्याला भेटायला येतात. तसेच मनुष्य जेव्हा ह्या जगाचा निरोप घेतो तेव्हा त्याला कळत नाही किंवा वळत नाही, परंतु अनेक लोक पुन्हा एकदा त्याला भेटायला आलेले असतात. जन्म आणि मृत्यू ह्या दोन बिंदूमधील जो प्रवास आहे, मानवी प्रवास आहे, हा प्रवास करताना तर असंख्य लोक आपल्याला भेटत असतात. जीवनाच्या वाटेवर कधी चांगले लोक भेटतात, ह्या लोकांच्या प्रभावाने आपल्या जीवनावर प्रभाव पडतो. त्यांचं कार्य, त्यांची शब्दी शब्द आणि त्यांनी दिलेलं प्रोत्साहन यामुळे आपलं जीवन घडत असतं. तर जीवनामध्ये काही वाईट आणि चुकीचे लोक आपल्याला भेटतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख वाढत असतं. बंधू भगिनींनो, भेटीचे अनेक प्रकार आहेत. अपेक्षित भेट आणि अनपेक्षित भेट. अपेक्षित भेट म्हणजे ज्या माणसाचं प्रेम आहे, ज्या माणसाविषयी आपल्याला आस्था आहे, अशा व्यक्तीने आपल्याला भेटावं म्हणून आपल्याला वाटत असतं. जसे वयोवृद्ध आई वडील ज्यांची मुलं परदेशी गेलेली आहेत, अनेक वर्ष त्यांना दिसलेले नाहीत, अशा मुलांनी त्यांना भेटावं म्हणजे त्यांच्यासाठी सगळं जग कमवल्यासारखं आहे. आणि अनपेक्षित भेट म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारच्या भेटी होतात, व्यवहारासाठी भेटी होतात आणि ह्या भेटीमध्ये अनेक वेळेला आपण लोकांचा स्वार्थीपणा पाहत असतो. लोक चांगले दिसतात परंतु चांगले नसतात आणि आपल्याला माहीत आहे त्यांचा स्वार्थीपणा हा मध्ये दडलेला असतो. होय माझ्या प्रिय बंधू बहिणो, ह्या मानवी जीवनाच्या प्रवासामध्ये अनेकांच्या भेटी आपल्याला होतात. काहींचा आपल्याला सुखद धक्का मिळतो, काहींच्या अविस्मरणीय अशा आपल्या गोष्टी जीवनामध्ये राहतात, तर काही माझ्या प्रिय बंधू बहिणो आपल्याला दुःख देत असतात. तरी लूककृत शुभवर्तमान माझ्या प्रिय बंधू भगिनींनो अध्याय एक ओवी एकोणचाळीस ते पंचेचाळीस मध्ये दोन महान स्त्रियांची भेट ह्याविषयी आपण मनन आणि चिंतन करणार आहोत. कोण आहेत ह्या दोन महान स्त्रिया? मरिया देव माता आणि अलिशिबा जी योहान बाप्तिस्ता ह्याची माता होती. ह्या दोन स्त्रिया माझ्या प्रिय बंधू भगिनींनो पवित्र स्त्रियांची भेट ह्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळते. आणि येथे काय होते, मरियेला माहीत होतं की माझी मावस बहीण अलिशिबा ही गर्भवती झालेली आहे, तिला मदतीची गरज आहे आणि स्वतः गर्भवती असताना तिला मदत करायला जाते. आणि ह्या भेटीमध्ये मोठा चमत्कार घडतो, परमेश्वर मानवाला भेटतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या भेटीने अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण होते आणि अलिशिबा मोठे उद्गार काढते की तू ह्या जगामध्ये सगळ्या स्त्रियांमध्ये महान आहेस, तू धन्य आहेस, कारण तू देवपुत्राला जन्म देत आहेस. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मानवाच्या जीवनामध्ये मानव भेटत असतात, परंतु परमेश्वर मानवाच्या भेटीसाठी ह्या जगामध्ये आलेला आहे. दोन हजार वर्ष झालेली आहेत आणि अशा ह्या महान घटनेसाठी आपण थांबत आहोत. आपण ख्रिसमसची वाट पाहत असताना आपण तयारी करत आहोत. परमेश्वर खुद्द आपल्या भेटीसाठी आलेला आहे आणि आपण त्याला भेटावं ही त्याची इच्छा आहे. प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराच्या भेटीनं नक्कीच आपल्या जीवनाचा कायापालट होणार आहे, आपल्या जीवनामध्ये आनंद येणार आहे आणि त्यासाठी आपल्या जीवनामध्ये सत्यता असायला हवी, पारदर्शी आपण जीवन जगावं आणि त्यासाठी आपण तयारी करावी. म्हणून आपण प्रार्थना करूया. आमेन.